कळालेले महाराज, मी सांगतो थोडं.
फोन करतो. हॅलो हॅलो.
जय शिवराय.
जय शिवराय.
हां, तर विनोबा भावेंची गीता आहे, बरोबर.
काय बोल हॅलो, तुम्हाला थोड्या वेळाने फोन करतो ना.
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे स्थितप्रज्ञ म्हणजे काय.
बोला.
स्थितप्रज्ञ मग म्हणजे मला असं वाटतं की महाराज स्थितप्रज्ञ होते, म्हणजे कोणतीही परिस्थिती असेल तरी ते एकदम शांतपणे विचार करून त्याच्यावरती सोल्युशन काढून निर्णय घ्यायचे.
आवाज नाही तुम्हाला.
मग त्या याच्यासाठी म्हणजे मनात कोणताही द्वंद्व चालू असेल, युद्ध चालू असेल तरी, म्हणजे जसं आग्र्याचा प्रसंग असेल, नंतर <clears throat> आपला पुरंदरचा तह असेल, ऑलमोस्ट सगळे किल्ले गेलेले आपले, फक्त आपल्याजवळ मेन दोनच किल्ले होते, राजगड आणि रायगड.
बोला की. नाही, लावली तिकडे. नाही नाही, राजगड आणि रायगड.
हां, मग म्हणजे एवढं सगळं कमावलेलं होतं ते आपल्याला द्यावं लागलं होतं, तरी त्यातून परत उभे राहून परत आपण सुरत लुटली.
तिकडे सगळी लावून आलोय मी. चला ठीक आहे. हम्म.
नंतर म्हणजे बरेच चांगले चांगले युद्ध झाले, त्याच्यामध्ये आपल्याला बरंच धन मिळालं.
हम्म.
त्याच्यामुळे महाराजांनी बरंच म्हणजे परत सगळं स्वराज्य परत उभं केलं. हां, म्हणजे म्हणजे जीवावर बेतणारे पण प्रसंग आले होते, त्यातून ते बाहेर आले. म्हणजे परिस्थिती तुम्ही बघू शकता की महाराज आग्र्यावरून 40 दिवसामध्ये राजगडला आले होते, म्हणजे ते ऑलमोस्ट 1600 किलोमीटरचं अंतर आहे, घोड्यावरून आले. आणि त्यावेळेचा घोडा एका एका दिवसामध्ये ऑलमोस्ट 7 ते 8 तास जरी पळाला तर तो ऑलमोस्ट किती 40 ते 50 किलोमीटरचं अंतर कापत असायचा. म्हणजे महाराज दररोज 6 ते 7 तास घोड्यावरून येत होते. नंतर ते राजगडवर एवढ्या म्हणजे थकून आले होते, परत ते उभे राहिले, त्यातून त्यांनी परत सगळं निर्माण केलं. म्हणजे आपण समजू शकतो की व त्यांची दूरदृष्टी काय होती. मग हे मला कळलेले महाराज. आणि gorakhgadaबद्दल सांगायचं गेलं तर हा सातवाहनकालीन किल्ला होता. म्हणजे हे छन्नी हातोडीचं बांधकाम म्हणजे सातवाहनकालीन आलं. तर <clears throat> हा मेनली या साईडला आहे तो नाणेघाट आहे. नाणेघाट कशासाठी वापरला जायचा, तर <clears throat> जो कोकण, कोकण म्हणजे हा मुंबई साईडचा भाग, आणि देश, देश म्हणजे वरचा भाग, जसं की आपलं जुन्नर आहे. जुन्नर म्हणजे पहिली ह्यांची राजधानी होती सातवाहनांची, त्याला पहिलं जीर्णनगर बोलायचे, त्याच्यानंतर ते जुन्नर झालं. मग जो खालचा माल सगळा वरती जायचा न्यायचा असायचा तो <clears throat> नाणेघाटातून, आहुपे घाटातून न्यायचा. मग त्यावेळी म्हणजे दरोडे पडायचे किंवा तो माल लुटला जायचा, मग त्यासाठी टेहाळणी केली जायची. मग त्यासाठी हे किल्ले, जसा की हा gorakgad असेल, नंतर आपण चावंड बघितलेलं आहे सगळ्यांनी, चावंड, gorakgad, हडसर, जीवधन हे सगळे किल्ले होते. हे फक्त टेहाळणीसाठीचे होते. नंतर शहाजी महाराजांच्या काळात हे किल्ले आपल्याकडे होते. ज्यावेळेला शहाजी महाराजांनी <clears throat> निजामाचा दत्तक मुलगा बसवून नवीन निजामशाही निर्माण करायचा प्रयत्न केला. म्हणजे ते आपल्यासाठी एक स्वराज्याचंच स्वप्न होतं, फक्त ते काही कारणास्तव साध्य झालं नाही. मग <clears throat> त्यावेळी हे किल्ले आपल्या स्वराज्यात होते म्हणू शकतो. आणि शिवाजी महाराजांच्या काळात हा सिद्धगड आहे, या साईडला दिसतो आपल्याला, तो स्वराज्यामध्ये होता. मग त्यावरून असा अंदाज बांधला जातो की gorakgad पण स्वराज्यात असू शकतो. नंतर 1818मध्ये इंग्रजांनी ज्या वेळेला म्हणजे आपला सगळे ऑलमोस्ट सगळे किल्ले पडले, सगळ्या किल्ल्यांवरती तोफा टाकल्या गेल्या, रायगडपासून सगळे किल्ले, त्यावेळेला सिद्धगड पडला आणि मग त्यावेळेला हा gorakgad पण इंग्रजांकडे गेला होता. आणि गोरखगडबद्दल बाकी असं म्हणजे इतिहासात तर कुठे लिहिलेलं नाही आहे. आणि सिद्धगडमध्ये फक्त जे आपले स्वातंत्र्य सेनानी होते भाई कोतवाल आणि हिराजी पाटील, त्यावेळी म्हणजे त्यांचा म्हणजे फितुरीमुळे त्यांना इंग्रजांनी मारलं होतं तिकडे. एवढाच ह्या भागातला इतिहास मला तरी माहीत आहे. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.